जय भीम, जय संविधान. भीमशाही चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्यासोबत प्रमुख पाय पाहुणे आहेत अरविंद सोनटक्के सर, जे की इंडियन रेव्हेन्यू सर्व्हिसेसमधून रिटायर्ड झालेले आहेत आणि आपण त्यांना बावीस प्रतिज्ञा अभियानाच्या माध्यमातून ओळखत असाल. अ, अरविंद सरांना आपण काही प्रश्न विचारणार आहोत. रिटायर झाल्यानंतर तुम्ही अ, आता सध्या काय काम करत आहात सर?
सर्वांना जय भीम, जय विज्ञान, जय संविधान, जय मानवता. आपण सर्वांचं स्वागत आहे. मला खूप आनंद झाला की भीमशाही हे जे यूट्यूब चॅनल आहे, सर्वांनी त्याचे सबस्क्रायबर व्हावं, त्यांना आपण सर्व मिळून सपोर्ट करूया, कारण तरुणांनी पुढे येऊन क्रांती करावी आणि तरुणांची बुद्धी आणि त्यांचा संघर्ष या देशामध्ये बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित असणारी क्रांती होऊ शकते. म्हणून त्यांचे म्हणजे त्यांच्या पूर्ण टीमचे मी अंतःकरणातून आनंद आणि स्वागत करतो. प्रश्न असा आहे की मी रिटायरमेंट नंतर काय करत आहे, तर असं आहे की माझ्यावरनं कर्ज आहे.
धन्यवाद सर.
गुजरातला होतो, मला प्रश्न कर्ज आहे, अरे बरोबर, कौन सा कर्ज है आप पर? तो मैंने कहा की भाई वो क्या है, मुझे ना नाईन्टीन एटीज में एकोणीसशे ऐंशीला मला स्कॉलरशिप मिळाली, शंभर रुपये स्कॉलरशिप, आणि त्याचं कर्ज माझ्यावर. अहो ये कैसा क्या कर्ज है? मैंने बोला भाई अगर वो सौ रुपये की स्कॉलरशिप नहीं मिलती तो मैं कोई साहब नहीं बनता था. आणि ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्कॉलरशिपचं कर्ज, कारण स्कॉलरशिप ना भाजप सरकार देत ना भाजप काँग्रेस सरकार देत, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अथक प्रयत्न आणि त्यांचा दृष्टिकोन आणि करुणा यातनं या देशातील ज्याला ज्याला स्कॉलरशिप मिळाली त्या सर्वांवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कर्ज आहे असं मी मानणार आहे. म्हणून ते कर्ज परतफेडीचा मी प्रयत्न करत आहे, पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा असा आहे की रिटायर्ड झालो म्हणजे सरकारी खात्यातून रिटायर्ड झालो तर ह्या देशातले सर्व अपूर्ण कामं म्हणजे सामाजिक क्रांतीचे असो, विज्ञान क्रांतीचे असो, मनाच्या क्रांतीचे असो, राजकीय क्रांतीचे असो, विभिन्न जेवढ्या क्रांत्या तुम्हाला मला माहीत आहे त्याला इन्व्हेस्टमेंट कोण करेल? आणि म्हणून मी एक प्रोजेक्ट बावीस प्रतिज्ञा अभियान या नावाने खारघर येथे सुरू केला आहे. आणि मला सांगायला आनंद होतो की मला विचारतात की याचा खर्च कसा करता, अरे म्हटलं मला पेन्शन मिळते आणि पेन्शन ही ना भाजप देत ना काँग्रेस देत, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देतात. म्हणून माझ्या पेन्शनवर अधिकार दोन लोकांचा आहे. तर तुम्ही म्हणा कोणाचा? माझ्या पेन्शनवर अधिकार आहे पन्नास टक्के बाबासाहेब आंबेडकरांच्या क्रांतीचा, आणि दुसरं जे आहे ते माझ्या परिवाराचा. अरे म्हणे सर तुमच्याकरता, मग माझ्याकरता शून्य पैसे पाहिजे. अशी कामं मी निवृत्त झाल्यावर करत आहे. आणि निश्चितच बाबासाहेब आंबेडकरांना तुमच्यासारखे तरुण जर मिळाले त्यांना अपेक्षित असणारी जी क्रांती आहे, या देशातील प्रत्येक रिटायर्ड व्यक्तीने या बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या, लोकशाहीच्या, विज्ञानाच्या, विचाराच्या क्रांतीमध्ये सहभाग नोंदवावा अशी अपेक्षा मी इथे करतो.
ओके. अ, तर सरांनी रिटायर झाल्यानंतर हा जो उपक्रम हाती घेतलेला आहे, त्या उपक्रमाला अनु अ, अनुसरून माझा अजून एक प्रश्न असेल की तुम्ही हम रिटायर्ड म्हणून ह्या एका टायटल खाली तुम्ही तुमचं एक संघटन बनवलेलं आहे. तर हम रिटायर्ड म्हणजे कोण लोक? म्हणजे इंडियन रेव्हेन्यू सर्व्हिसेसमधून किंवा यू पी एस सीमधून जे लोक यू पी एस सीमधून I S, I P S आणि मोठमोठ्या पदांवरती जाणारे जे लोक आहेत, ते लोक रिटायर्ड झालेले तुमच्यासोबत आहा- आहेत की सर्व अ, अ, सर्व सरकारी नोकरदार वर्ग असा?
कसं आहे, हम रिटायर्ड ही जी कन्सेप्ट आहे, ही कन्सेप्ट कारण मी रिटायर्ड व्हायच्या अगोदर रिटायरमेंट नंतरचं लाईफ याची मी तयारी करत, प्रिपरेशन, I worship preparation, तयारीची पूजा करतो मी.
बरोबर.
आणि मग मी म्हटलो बा मी रिटायर्ड झालो करायचं काय, म्हणजे घरी बसायचं, सकाळी सकाळी व्हॉट्सअप बघायचा किंवा फॉरवर्ड करायचं, हे काम नाही करायचं. आणि हे विचार केल्यानं मला असं आढळलं की भारतामध्ये शंभर टक्के निवृत्त झालेला म्हणजे ज्याला पेन्शन मिळते आणि जो पेन्शनधारी आहे, ज्याला ऑफिसमध्ये जाऊन कष्ट करावं नाही लागलं, पेन्शन मिळते, अशांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान लोकशाही या क्रांतीमध्ये सहभाग का नोंदवायचा नाही, हा प्रश्न माझ्या निर्माण निर्माण झाला की त्यांना अनुभव आहे, बुद्धी आहे, पेन्शन मिळते, ऑफिसला जायचं नाही आहे.
वेळ आहे.
आणि या निवृत्त झालेल्या सर्व बांधवांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जे काही अपेक्षित क्रांती त्याच्यामध्ये सहभाग, सक्रियता, सहभाग सक्रियता आणि साथ का नोंदवायची नाही, यामुळे हम रिटायर्ड ही कन्सेप्ट लॉन्च केली. आणि नागपूरला ते घेऊन मी एका चौकात उभा होतो आणि रिटायर्ड झालेले लोक मला भेटले. ते म्हणाले, अरे सर ये क्या है?
बरोबर.
तर मी म्हटलं बुवा मी रिटायर्ड झालो आणि आता जे आपल्याला पटत नाही त्याच्या विरुद्ध आपली बुद्धीचं इन्व्हेस्टमेंट करूया.
नक्कीच. तर हम रिटायर्ड ह्या टायटल खाली आतापर्यंत किती सरकारी नोकरदार किंवा रिटायर्ड लोक जे आहेत ते किती आपल्यासोबत जुळलेले आहेत?
कसं आहे की महाराष्ट्रामध्ये म्हणजे मी नावं घेणार, जसं एक जज आहेत अनिल वैद्य, नाशिकला राहतात, तर त्याला मी एक कन्सेप्ट सांगितले, अरे म्हणे बहुत बढिया. आणि त्याला सांगितले की हम रिटायर्ड, मोदी भाजप को करेंगे रिटायर्ड, साधं वाक्य बोललो. अरे म्हणे असं नको बोलू. म्हणलं काय झालं? अरे म्हणे तुला पोलीस पकडतील. अरे म्हणलं वा हिटलरच्या का काळात एवढं घाबरायचं, एवढं कशाला घाबरायचं, इतकं तो घाबरून मला म्हटलं अरे असं नाही करायचं.
अच्छा.
मी म्हटलं हे जे सरकार आहे तर या भाजप आणि मोदी सरकारला रिटायर करण्याकरता माझ्यासोबत लाखो जे रिटायर्ड आहेत ते या दोन महिन्यामध्ये रात्र दिवस कष्ट घेणार आहेत.
अरे वा, नक्कीच. म्हणजे आज तुम्ही ज्या अ, ज्यांचं उदाहरण दिलं, म्हणजे जज लोकही मो- मोदी भाजपा सरकारला घाबरतात का, असं असं माझा प्रश्न असेल.
हा.
म्हणजे जज लोकही ह्या सरकारला घाबरतायत, म्हणजे अशी काय भीती आहे यांना की ते घाबरतात?
नाही, आता त्या तुम्ही या क्षेत्रात काम करता, निश्चितच तुम्हाला कल्पना आहे की मला लोक इथे कार्यालयात येऊन सांगतात, सर तुम्ही असं बोलू नका. अरे म्हटलं, व भारतीय संविधान फंडामेंटल राईट आर्टिकल नाईन्टीन मध्ये मला बोलण्याचा अधिकार आहे, मला विरोध करण्याचा अधिकार आहे, मला सरकारला प्रश्न विचारण्याचा अधिकार आहे, मला सुप्रीम कोर्टमध्ये निर्णय होता ते वाचून ते चुकलं म्हणून हेही सांगण्याचा अधिकार आहे.
ठीक आहे. बरोबर. सांगण्याचा अधिकार आहे.
हा संविधानाने दिलेला अधिकार आहे. जे चुकतं त्याच्या विरुद्ध मी प्रश्न विचारेल आणि मी ते विश्लेषण करेल, विवेचन करेल आणि मी म्हणेल की चुकत आहे. That is my fundamental right and nobody can take it away. या भीतीमध्ये जगणं म्हणजे डरपोक लोगों ने भाजपा की सरकार बनाई है. नोट वालों ने तो बनाई ही बने, लेकिन ये भारत में जितने डरपोक है ना, उन्होंने भी डर डर के उनकी सरकार बनाई है. तर मी भूमिका घेतली है कि जितने डरपोक है वो भाजप में और जितने बाबासाहेब आंबेडकर को मानते, संविधान को मानते, वो मेरे साथ.
अच्छा. आता जर आता तुम्ही म्हणताय की तुम्ही बीजेपी सरकारच्या विरोधात किंवा मोदी सरकारच्या विरोधात तुम्ही आंदोलन अ, तुम्ही अ, तुमचं अभियान राबवत आहेत. आज महाराष्ट्रामध्ये अ, जर बघितलं तर prakash ambedkar आहेत, अजून अ, बरेच असे नेते आहेत अ, अ, की ते ह्या चळवळीमध्ये सध्या भाग घेतलेला आहे. जसं की त्यांनी अ, तिसरा अ, एक पर्याय म्हणून उभा केलेला आहे अ, याच्या माध्यमातून त्यांच्या अ, जसं की कॉ- शिवसेना आहे, उद्धव ठाकरे उद्धव ठाकरेंची शिवसेना असेल आणि अ, शरद पवार आहेत. तर ह्या लोकांनी मिळून एक वेगळा फ्रंट उभा केलेला आहे बीजेपी गव्हर्नमेंटच्या विरोधामध्ये, की ते सत्तेमध्ये आले नाही पाहिजे म्हणून. बरोबर आहे. तर त्या त्याच्यामध्ये तुम्ही तुम्हाला कुठे बघता?
कसं आहे की यातनं मुख्य मुद्दा, पूर्ण भारतीय जनतेने जर हे व्हिडिओ बघितला आणि ऐकलं तर एक सांगण्याचे एक स्पष्ट आहे की आर एस एस भाजप पुरस्कृत पाठिंबा आणि पैसा घेऊन प्रत्यक्ष न अप्रत्यक्ष पक्ष असो की उमेदवार असो त्याचा पराभव करा, तर तुम्ही संविधानाला वाचवणार आहात. आर एस एस भाजप पुरस्कृत पाठिंबा आणि पैसा घेऊन पक्ष असो की उमेदवार त्याचा पराभव करण्याकरता आम्ही सर्व कष्ट करा. एक पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा असा आहे की दोन हजार चौदा मध्ये जे काय होतं, तिसरी आघाडी फुल फ्लेज भाजपला शिव्या द्यायच्या, सर्व द्यायच्या आणि भाजपला निवडून आणायचं.
मग तिकडे युपी मध्ये केलं आणि इकडे इकडे तेच केलं.
ओके.
मग दोन हजार एकोणीस आलं, थर्टी सेवन पॉईंट वंचित बहुजन आघाडीला थर्टी सेवन लॅक रुपये मिळाले वोट, सिक्स पॉईंट नाईन टू मिळाले पर्सेंटेजमध्ये.
बरोबर.
सिक्स पॉईंट नाईन टू मध्ये दहा ज्या जागा होत्या त्या भाजपने जिंकल्या. म्हणजे इतका छान विरोध, मला विरोध खूप आवडतो यांचा की बस लगेच भाजप निवडून येते.
बरोबर. बरोबर.
आज महाराष्ट्राची आणि भारताची जनता जी आहे भाजपला शिव्या घालायच्या ना, वोट कटवेगिरी म्हणजे वोट खाल्ले की भाजप जास्त फरकाने जिंकते.
ओके.
हे आता या वेळेला होणार नाही, कारण मला विश्वास आहे की महाराष्ट्र आणि भारताची जी जनता आहे ही आता चाणाक्ष हुशार आहे आणि ही आता फसणार नाही. आता सर्वांनी मिळून म्हणजे ज्यांची तुम्ही नाव घेतलं त्या सर्व आदरणीय लोकांनी मिळून स्पष्ट भूमिका घ्यायची की बाबा दोन हजार चौदा मध्ये तर भाजपला मस्त चान्स दिला, मग दोन हजार एकोणीसला तुम्ही सरकार बनवलं, अरे बाबा दोन वेळा बनवलं शिव्या घालून घालून, यावेळेला खरोखरच्या शिव्या घाला आणि खरोखर आर एस एसचा आणि भाजपचा पराभव करा, खोटं खोटं नका करू.
किंवा जसं की आर एस एस म्हणजे बीजेपी, म्हणजे आर एस एस पुरस्कृत बीजेपी जे आहे आज देशामध्ये, तर बीजेपी ज्या आर एस एसच्या पाठिंब्यामुळे आज निवडून येते आपल्याला असं दिसतंय. परंतु ईव्हीएम हा एक मुद्दा आहे. तर ईव्हीएम ईव्हीएम ह्या मुद्द्यावरती बरेच लोक आज बोलायला बोलतायत आणि त्यांचे तिथं कुठल्याही प्रकारे त्यांची दाद घेतल्या जात नाहीये. तर ह्याच्यावरती तुम्हाला काय वाटतं ईव्हीएमच्या बाबत?
नाही, ईव्हीएमचा मुद्दा नाही, तुम्ही अनेक प्रश्न विचारायला पाहिजे, पण ईव्हीएमचा मुद्दा असा आहे की ईव्हीएम मध्ये दोन, एक मॅनिप्युलेशन एक हॅकिंग, बरोबर आहे?
राईट.
हॅकिंग, हा.
मॅनिप्युलेशन हॅकिंग, कारण मीच एकदा इलेक्शन एक्सपेंडिचर ऑब्झर्वर होतो.
ओके.
तर मुद्दा असा आहे की बाबा तुम्ही वोट म्हणजे ईव्हीएम वर जा, तिथे फोटो काढा आणि आर एस एसचे जे मी नावं सांगितले, पुरस्कृत, पाठिंबा, पैसा खाऊन, अप्रत्यक्ष आणि प्रत्यक्ष उमेदवार आणि पक्ष याचा पराभव करायचा, तिथे बटन तुम्ही त्यांना जो पराभूत करेल त्याला करा, भाजपला जिंकवून देईल त्याला करायचं ना. हा पहिला मुद्दा.
बरोबर.
दुसरा मुद्दा असा आहे की बाबा हे जे ईव्हीएम आहे ना, याला बदलण्याचे अधिकार किती लोकांना आहेत? एक तर chief election commission of India,
election commission
किंवा संसदेला.
आणि मला स्पष्ट मी इथे बोलत आहे, इथे तुमच्या चॅनलवर कोणी बोललं नाही, पूर्ण भारताच्या एकाच चॅनलवर बोलले नाही, ईव्हीएमच्या मुद्द्यावर गोयलने राजीनामा दिलेला आहे.
बरोबर.
म्हणजे आज ईव्हीएमचा मुद्दा जो आहे ना, त्याला कसं हॅक करता येईल आणि कसं मॅनिप्युलेट करता येईल. मॅनिप्युलेटचा म्हणजे तुम्हाला अनिल मसीहचं नाव ऐकलं? अनिल मसीह चंदीगडचा मेयर, तो खाट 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 दुसऱ्याचेच वोट करत आहे आणि तो सीसीटीव्ही मध्ये सापडला.
करतोय, बरोबर.
म्हणजे आर एस एस मध्ये जो काम करतो तो संविधान विरोधाचे काम करतोय सिद्ध होत आहे. तो आर एस एसचा माणूस तो अनिल अनिल मसीह, आणि त्याचा मसीहा कोण? मोदी.
मोदी.
आता अनिल मसीहच्या पाठीमागे मोदी नावाचा मसीहा म्हणून तो सर्व जे काँग्रेस आणि जे समा आपचे जे उमेदवार होते त्याला पराभूत केला.
म्हणजे तिथे जर मॅनिप्युलेट करणं, जर तिथे प्रिसाइडिंग ऑफिसर किंवा रिटर्निंग ऑफिसर की इलेक्शन ऑब्झर्वर जर आर एस एसचा माणूस असेल तर तो त्यांच्याच फेवरमध्ये काम करेल ना.
बरोबर, नक्कीच. बरोबर.
म्हणजे याचा अर्थ असा आहे की आज जनतेला निर्णय एक घ्यायचा आहे की ईव्हीएम बंद व्हायलाच पाहिजे एक, पण ह्याला बंद करण्याचा अधिकार आहे मिनिमम तीन लोकांना, मिनिमम तीन. पहिला सुप्रीम कोर्ट निर्णय येणार, सुप्रीम कोर्ट होऊ शकतं की ईव्हीएम बॅन करेल, पहिला मुद्दा.
बरोबर.
दुसरा मुद्दा आहे की इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया. आता इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया हे मोदी सरकारने काय केलं, ते स्वतःचेच माणसं ठेवलेले आहेत. म्हणजे तिथे जे
बरोबर. त्या- त्यांच्या मॅन्युफॅक्चरिंग कंपनीमध्ये, ईव्हीएम मॅन्युफॅक्चरिंग कंपनी जी आहे ती कंपनीमध्येही त्यांचेच अ, प्रतिनिधी आहेत त्यांचे.
नाही बरोबर, ह्याच्यात कसं आहे की त्याच्यामध्ये तीन member, chief election कमी कमिशन, इलेक्शन कमिशनर, तीन कमिशनर असतात. त्यातला एक चीफ असतो आणि दोन असतात. त्यातला नियम असा आहे की एक तर प्राईम मिनिस्टर असेल आणि एक अपोजिशन लीडर असेल आणि एक सुप्रीम कोर्टचा माणूस असेल, बरोबर आहे. तीन लोक त्यांनी सुप्रीम कोर्टचं काढून टाकलं, आता त्यांचाच माणूस राहणार. म्हणजे दोन सरकारी माणसं आणि एक अपोजिशन लीडरचा, म्हणजे यांना जे काम करतात तेच करतील. तर सांगण्याचा मुद्दा असा आहे की यावेळेला ईव्हीएम बाबतची भूमिका घेताना भारतीय जनतेने आपला राग आणि रोष त्या बूथवर जायचं आणि आर एस एस आणि भाजपच्या विरुद्ध जाहीर डिक्लेअर करून बाहेर यायचं.
अरे बा. म्हणजे भैंस भी अपनी लाठी भी अपनी अ, ह्या अ, याच्या खाली ते काम करतायत सध्या ईव्हीएमच्या माध्यमातून.
म्हणजे तुम्हाला भाजपची वॉशिंग मशीन माहित असेल ना?
येस,
हो.
हा, सत्तर कोटीचा भ्रष्टाचार, लगेच इकडे भाषण बरं का, सत्तर कोटी का सत्तर हजार करोड का भ्रष्टाचार किया है.
बरोबर आहे.
आणि आता हे भ्रष्टाचारी जनता पार्टी काय म्हणते, बीजेपी म्हणजे भ्रष्टाचारी जनता पार्टी, हे काय म्हणते, अरे भ्रष्टाचारी आ जाओ.
भ्रष्टाचारी जनता पार्टी.
म्हणजे काय, या सत्तर हजार कोटीचा जो भ्रष्टाचार आहे, भ्रष्टाचारी आहे, त्याला वॉशिंग मशीन करून टाकलं त्यांना. या भारतातले भ्रष्टाचार उरलेच नाही, आता सर्व तिकडेच गेलेत.
आता तर निवडणूक रोख्यांच्या संदर्भात सध्या वादन जास्त चालू आहे. सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा तो विषय पेंडिंगच आहे की एस बी आयच्या मार्फत या सगळ्या राजकीय पक्षांनी निवडणूक रोखे काढले होते. त्या निवडणूक रोख्याचा वापर हा राजकारणासाठी आणि निवडणुकीमध्ये ब्लॅकमेलिंगसाठी वापरला होता.
लेख.
तर त्याबद्दल तुमचं काय मत?
जय भीम, जय संविधान. आपण भीमशाही न्यूजवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Bhimshahi News, सत्यशिवाय परिवर्तन.